नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना जिल्हा विशेष प्रश्नसंच 1 आजपासून आपण काय करणार आहे की दररोज लेखी परीक्षा होईपर्यंत जिल्हा विशेषचे जे काही 15 प्रश्न असतील ते 15 प्रश्न आपण घेऊन संपूर्ण जिल्हा विशेष यामध्ये कव्हर करायचा आहे. त्यामुळं सर्वांनी हे व्हिडिओ बघा, तुम्ही नोट्स काढून ठेवा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि ज्या मुलांनी टेस्ट सिरीज परचेस केली नसेल त्यांनी माझा हा 9730613237 हा नंबर आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथं तुम्हाला या टेस्ट सिरीज संदर्भात माहिती दिली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या काही आपल्या नोट्स असतील त्या नोट्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड केल्या जातात, त्याच्या PDF Telegram चॅनलवरती टाकल्या जातात. त्यामुळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन ते तुम्ही टेलिग्राम चॅनल या ठिकाणी जॉईन करू शकता. तर जास्त वेळ न लावता मित्रांनो आपण जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं बघूया. तर बघा मित्रांनो, या अगोदर जो मी व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये जिल्हा विशेषचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगितलेलं आहे आणि ते घटक घेऊनच आपण हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. प्रश्न क्रमांक 1 काय आहे बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? पर्याय ए आहे देवेंद्र फडणवीस, बी आहे एकनाथ शिंदे, सी आहे अजित पवार आणि डी आहे चंद्रशेखर बावनकुळे. तर याचं उत्तर मित्रांनो सगळ्यांना आपल्याला माहीत आहे, पर्याय क्रमांक ए देवेंद्र फडणवीस. आता हे देवेंद्र फडणवीस कितवे मुख्यमंत्री आहेत हे तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. त्यानंतर बघा, पशुसंवर्धन, पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री कोण आहेत? पर्याय ए आहे सुप्रिया सुळे, बी आहे पंकजा मुंडे पालवे, सी आहे स्मृती इराणी आणि डी आहे माधुरी मिसाळ. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंकजा मुंडे पालवे. आता मित्रांनो, पशुसंवर्धन, पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री याबद्दल का प्रश्न विचारलेला आहे हे तुम्हाला खालच्या प्रश्नांवरून कळून येईल. त्यानंतर बघा, पर्याय प्रश्न क्रमांक 3, जालना जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? पर्याय ए आहे संजय शिरसाट, बी आहे पंकजा मुंडे, सी आहे सुधीर मुनगंटीवार आणि डी आहे जयश्री जाधव. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे पंकजा मुंडे. आता मित्रांनो, पंकजा मुंडे या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री असल्यामुळे त्यांच्या संबंधित जे खातं आहे ते खातं सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि त्या खात्याचं नाव आहे पशुसंवर्धन, पर्यावरण आणि हवामान बदल. त्यानंतर बघा, जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कोण आहेत? हा प्रश्न तुम्ही स्टार करून ठेवा, कारण तुम्ही पोलीस पाटील पदाची परीक्षा देत आहात आणि त्यामुळे तुम्हाला जिल्हा दंडाधिकारी आणि जिल्हाधिकारी हे माहीत असणं आवश्यक आहे. आता पर्याय काय आहे बघा, ए आहे अमितेश गुप्ता, बी आहे असीमा मित्तल, सी आहे तुकाराम मुंडे आणि डी आहे रवींद्र घोलप. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे असीमा मित्तल. त्यानंतर बघा पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्र हायब्रिड सीड कंपनीचे संस्थापक ज्यांनी जालना जिल्ह्याचे नाव जागतिक पातळीवरती प्रसिद्ध केले ते व्यक्तिमत्व कोण? आता तुमच्या जिल्ह्यातले जे प्रसिद्ध व्यक्तिमत्व असतात त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो आणि त्या संबंधीच हा प्रश्न आहे. मित्रांनो, जागतिक पातळीवरती हा माणूस यानं आपल्या जालना जिल्ह्याचं नाव केलेलं आहे, त्यामुळे हा व्यक्ती तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे आणि त्याच्या कंपनीचं नाव सुद्धा तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. इथं हायब्रिड सीड्स आहे बघा, महाराष्ट्र हायब्रिड सीड्स कंपनी आणि त्याचे हे संस्थापक आहेत. तर याचं पर्याय आहे बद्रीनारायण बारवाले, राकेश झुनझुनवाला, चंद्रकांत नागापूरकर आणि सतीश आळवेकर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बद्रीनारायण बारवाले. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6, मराठवाडा मुक्ती संग्राम यामध्ये आपल्या प्राणांची आहुती देणारे जालना जिल्ह्याचे प्रसिद्ध व्यक्तिमत्व कोण? आता व्यक्तिमत्वावरतीच किंवा जे ऐतिहासिक व्यक्तिमत्व आहे त्यांच्यावरती हा प्रश्न आहे. पर्याय ए आहे क्रांतिसिंह नाना पाटील, पर्याय बी आहे जनार्दन मामा नागापूरकर, पर्याय सी आहे वरीलपैकी दोन्ही आणि पर्याय डी आहे वरीलपैकी दोन्ही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जनार्दन मामा नागापूरकर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 7, श्री बद्रीनारायण बारवाले यांना 2001 मध्ये सरकारने कोणता पुरस्कार, सरकारने किंवा भारत सरकारने कोणता पुरस्कार प्रदान केला? ए आहे पद्मश्री, बी आहे पद्मभूषण, सी आहे पद्मविभूषण, डी आहे भारतरत्न. तर याचं योग्य उत्तर आहे पद्मभूषण. स्टार करून ठेवा मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, इथं जरी तुम्हाला एक प्रश्न दिसत असेल तर त्याच्यावरून तुम्हाला 3-3 प्रश्न तयार करता येऊ शकतात. आता 2001 मध्ये बद्रीनारायण यांना कोणता पुरस्कार मिळाला तर तो पद्मभूषण पुरस्कार आहे. बद्रीनारायण बारवाले यांना पद्मभूषण पुरस्कार कोणत्या वर्षी मिळाला तर त्याचं उत्तर आहे 2001 मध्ये. आणि 2001 मध्ये पद्मभूषण पुरस्कार मिळवणारी जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध व्यक्ती कोण तर त्याचं उत्तर येणार आहे बद्रीनारायण बारवाले. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही छानपैकी या नोट्स काढून ठेवा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे सुद्धा तुम्हाला या गोष्टी मिळून जातील. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 8 जो आहे, बद्रीनारायण बारवाले यांना 1998 साली, इथे साली पाहिजे, कोणत्या देशाकडून वर्ल्ड फूड प्राईज हा बहुमान मिळाला? ए आहे अमेरिका, बी आहे ऑस्ट्रेलिया, सी आहे भूतान, डी आहे चीन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. विचार करा मित्रांनो, जालना जिल्ह्यातल्या एका व्यक्तीला अमेरिकासारख्या देशाकडून हा पुरस्कार मिळतो, तर हा व्यक्ती तुमच्या जिल्ह्यासाठी किती महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे बद्रीनारायण बारवाले, त्यांची कंपनी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी इथं डिटेल दिलेल्या आहेत. फक्त तुम्हाला डोळ्याखालून घालून जायचं आहे. प्रॅक्टिस भरपूर प्रमाणामध्ये करा, तुम्हाला या ठिकाणी याचं उत्तर येऊन जाईल. त्यानंतर बघा, श्री समर्थ रामदास स्वामी यांचा जन्म चैत्र शुक्ल नवमी शके डॉट डॉट मध्ये झाला. ए आहे 1530, बी आहे 1540, सी आहे 1550, डी आहे 1560. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 1530. समर्थ रामदास स्वामी यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? पर्याय ए आहे देहू, बी आहे आळंदी, सी आहे पैठण, डी आहे जांब. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जांब. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणती गोष्ट समर्थ रामदास स्वामी यांच्याशी संबंधित नाही? ए आहे दासबोध, बी आहे मनाचे श्लोक, सी आहे हनुमान मंदिराची स्थापना आणि डी आहे चतुश्लोकी भागवत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चतुश्लोकी भागवत. बाकीच्या या ज्या तिन्ही गोष्टी आहेत या तिन्ही गोष्टी समर्थ रामदास स्वामी यांच्याशी संबंधित आहेत. त्यानंतर बघा, जालना जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दिवाणी न्यायाधीश नाही? स्टार करा, कारण तुम्ही पोलीस पाटील पदासाठी हे न्यायालय वगैरे या गोष्टी सगळ्या तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. तर दिवाणी न्यायालय असतं त्या ठिकाणी दिवाणी न्यायाधीश असतात. तर 3 ठिकाणी हे दिवाणी न्यायाधीश आहेत, एका ठिकाणी मात्र नाही आणि ते तुम्हाला ओळखायचं आहे. पर्याय आहे ए अंबड, बी आहे परतूर, सी आहे भोकरदन आणि डी आहे घनसावंगी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी घनसावंगी. त्यानंतर बघा, पर्याय क्रमांक 3, जालना जिल्ह्यामध्ये जलद न्यायालयांची संख्या किती आहे? पर्याय ए आहे 1, पर्याय बी आहे 2, पर्याय सी आहे 3, पर्याय डी आहे 4. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 2. जलद न्यायालयांची संख्या 2 आहे. त्यानंतर बघा, जालना जिल्ह्यामध्ये अप्पर जिल्हा व सत्र न्यायालयांची संख्या किती आहे?
पर्याय ए आहे 1, पर्याय बी आहे 2, पर्याय सी आहे 3, पर्याय डी आहे 4. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 2. आणि शेवटचा प्रश्न क्रमांक 15वा, जालना जिल्ह्यात एकूण किती पोलीस ठाणे आहेत? ए आहे 14, बी आहे 15, सी आहे 16, डी आहे 17. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 16. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण 15 प्रश्न बघितलेले आहेत. डेलीची आपली 15 प्रश्नांची सिरीज असणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून बघताय, तुमच्या गावाचं नाव आणि तो तालुका या ठिकाणी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणकोणते विद्यार्थी आपल्याशी जोडले गेलेले आहेत हे आपल्याला समजेल. तर हा व्हिडिओ खरंच तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमच्या जर का काही कमेंट असतील, तुमच्या शंका कुशंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.